नाशिकच्या अंबड औद्योगिक वसाहतीतील मोठ्या बंद पडलेल्या कंपन्यांच्या भूखंडावर सुरू असलेल्या घोटाळ्यांच्या विरोधात प्रकल्पग्रस्त आंदोलकांनी साखळी उपोषणाचा निर्णय घेतला होता. मात्र उपोषणाला सुरुवात होण्याआधीच आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. यावरून आता प्रकल्पग्रस्तांनी थेट ईडी आणि राज्यपालांच्या दरबारी न्याय मागण्याचा निर्धार केला आहे, असं प्रकल्पग्रस्त शेतकरी संघटनेचे अध्यक्ष साहेबराव दातीर यांनी जाहीर केलं. गेल्या काही वर्षात अंबड औद्योगिक वसाहतीत भूखंड घोटाळ्यांची मालिका सुरू असल्याचा आरोप प्रकल्पग्रस्तांनी केलाय. या भूखंड विक्रीत राजकीय सहभाग असल्याचा गंभीर आरोप करत दातीर यांनी दावा केलाय. भूखंड विक्रीत भ्रष्टाचारामुळे अनेक उद्योग बंद पडले असून कामगारांचा रोजगार हिरावला गेलाय. सोमवारी साहेबराव दातीर यांनी भूखंड घोटाळ्याच्या चौकशीसाठी बेमुदत साखळी उपोषण सुरू करण्याचं नियोजन केलं होतं. मात्र उपोषणस्थळी पोहोचण्यापूर्वीच सकाळी पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं आणि चुंचाळे पोलीस चौकीत नेलं. या ठिकाणी Maharashtra औद्योगिक विकास महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी आंदोलकांसोबत चर्चा करत वरिष्ठ अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार केला असल्याची माहिती दिली आहे. अंबड औद्योगिक वसाहतीतील भूखंड क्रमांक बी एक येथे पूर्वी मेल्ट्रॉन सेमीकंडक्टर लिमिटेड कंपनी कार्यरत होती. कंपनी बंद पडल्यावर सात एकर भूखंड एका कंपनीला विकला गेला. त्यानंतर भूखंडाचे अनेक तुकडे करून ते बिल्डर लॉबीला विकले गेले. जुलै दोन हजार बावीसमध्ये बत्तीस तुकड्यांच्या विक्रीत काळ्या पैशाचा वापर झाल्याचा आरोप करण्यात आला आहे. भूखंड विक्रीत गुंतलेल्या बिल्डर लॉबीविरोधात चौकशीची मागणी प्रकल्पग्रस्तांनी केली आहे. यामध्ये साहेबराव दातीर, शांताराम फडोळ, महेश दातीर, शरद कर्डिले यांसह अनेकांनी सहभाग घेतला आहे. या मागणीसाठी पोलीस आयुक्त, इन्कम टॅक्स तसेच ईडी, जीएसटी आणि एसीबी कार्यालयांना देखील निवेदनं देण्यात आली आहेत.
आज नऊ तारखेला मेल्ट्रॉन बी वन या भूखंडासमोर मी बेमुदत साखळी उपोषण उपोषण करणार होतो. तसं पत्र पण मी दोन तारखेला माननीय सी पी ऑफिस असेल, एम I D C कार्यालय असेल, M I D C police चौकी असेल यांना दिलं होतं. परंतु मला सकाळीच साडेसात वाजताच माझ्या घरी पोलीस गाडी येऊन त्यांनी मला काही न सांगता तुम्ही परवान तुम्हाला परवानगी नाही मिळालेली आहे आणि मला इथं उचलून आणि मला पोलीस स्टेशनमध्ये जमा केलं. माझा सवाल एवढाच आहे का आम्ही ज्या भूखंड घोटाळ्याबाबत बोलत आहोत, आमच्या काही शंका आहे शेतकऱ्यांच्या ज्यांनी आम्ही जमिनी दिल्या आहेत. हा मेल्ट्रॉन भूखंड इतक्या दिवस बंद होता, त्याच्यानंतर तो वासनला गेला, वासननी त्याचे बत्तीस तुकडे केले, बत्तीस तुकडे केल्यानंतर पुन्हा परत त्याचे मग चौदा भूखंडाचा एक परत तुकडा केला. त्याच्यानंतर हे सगळे विषय म्हणजे भूखंडांचे तुकडे करून हे न उद्योजकांना देतात, ते शोरूमवाल्यांना, बिल्डरांना, कसे काय दिले जातात? जर सरकारी रेट साडेसहा हजार रुपये आहे तर चाळीस हजार रुपयांनी हे लोक भूखंड घेतात कसे? मग वरची रक्कम ही कोणत्या याची आहे? आणि बत्तीस भूखंड जर केले तर वासन फक्त या व्यक्तीने बत्तीस कंपन्या केल्या, त्याची कंपनी ॲक्टमध्ये नोंद आहे का? इतके प्रश्न आहे. आणि या एम I D सीत गेल्या दहा वर्षात किती मोठमोठ्या भूखंडांचे तुकडे झाले, किती काळ्या पैशाचा व्यवहार होतोय. हे सगळं होत असताना या भागाचे जे आमदार आहेत त्यांनी तिथं पंधराशे चौदाशे त्र्याण्णव स्क्वेअर मीटरचा भूखंड घेतलेला आहे. जर हे सगळं होत असताना यांनी सुद्धा त्यात सामील होणं, विधानमंडळात त्यांनी प्रश्न विचारला पाहिजे की हे जे जमिनी दिलेल्या आहे उद्योगासाठी दिलेल्या आहे, त्या बिल्डरांसाठी नाही दिलेल्या, त्याला विरोध करायचा, त्याचा तो प्रश्न मांडायचा. हे सगळं सोडून त्या स्वतः भूखंड म्हणजे पती भूखंड घेत आहे, मग या भूखंड घोटाळ्यांची चौकशी नाही झाली पाहिजे का? माझी मागणी ही चुकीची आहे का? तुम्ही पोलीस यंत्रणेवर दबाव आणताय, तुम्ही एम I D C कार्यालयावर दबाव आणताय, तुम्ही पत्रकार मित पत्रकार मित्रांवर दबाव आणताय, हे कशासाठी? तुम्ही सांगा ना मी काय चुकीची मागणी करतोय? आमच्या जमिनी दिलेल्या आहे आणि हे सगळं होत असताना तुम्हाला पुन्हा परत गायरान जमीन हवी आहे, राजूर बावलेची जमीन हवी आहे, मापारवाडीची जमीन पाहिजे, घोटी येथील आडवणची शेतकऱ्यांची जमीन हवी. तुम्ही एक बाजूला पांजरा पोळला विरोध करता का ती जागा घेऊ नका, आणि एक बाजूला तुम्ही शेतकऱ्यांच्या जमिनी घेताय. हा विरोधाभास काय सांगतो? म्हणजे यात तुमचं काहीतरी काळबेर आहे, यात फार मोठा भूखंड घोटाळा आहे. या सगळ्या विषय आता तुम्ही आणखीन एक उदाहरण देतो. ही इटॉन कंपनी का बंद झाली? इथून फक्त नगरला शिफ्ट झालेली आहे. मग नाशिकमधले उद्योग इतर ठिकाणी का शिफ्ट होत आहे? तिथं परत भूखंडाचे तुकडे होऊ राहिले, ते परत बिल्डरला देण्यात येऊ राहिले. याच्यावर अंकुश कोणी ठेवायचा? याच्या विरोधात आवाज उठवल्यावर तुम्ही म्हणतात की नाही हे असं होतं आहे, मग आवाज कोणी उठवायचा? शेतकऱ्यांच्या जमिनी हे असं काय करायचं? या सगळ्याविषयी आणि आत्ता बैठक झाली एम I D C कार्यालयात, ते म्हणे आम्ही मुख्यालयाला चौकशीचे आदेश देतो. परंतु सरकार यांचे, आमदार यांचे, मला नाही वाटत, माझा वैयक्तिक मत असं आहे की यांच्यावर कारवाई होणार नाही. त्यामुळे मी दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीसपासून नाशिक ते मुंबई राज्यपाल महोदयांकडे जाऊन ही माझी तक्रार देणार. त्याच्यानंतर मी ईडी कार्यालयात ह्या एवढ्या पंधरा दिवसात जो काय वेळ आहे त्या सगळ्या याच्यात मी सगळे भूखंड, ज्या ज्या भूखंडांचे तुकडे झालेत, ज्या ज्या बिल्डरांनी घेतले, त्या सर्वांचे कागदपत्र जमा करून ईडीला सादर करणार आणि ईडी समोरच आंदोलन करणार.
व्हिडिओ जर्नालिस्ट दामोदर थोरात, नवीन नाशिक.